हाय, हॅलो, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. तर मी आहे ना इथे आलेली आहे माझ्या गावी, तुम्हाला माहीतच आहे, आपले मागचे व्हिडिओ आहे सगळे. तर माझ्या बहिणी साखरपुडा होता, तर मग साखरपुडा झाल्यानंतर संध्याकाळी इथे व्हिडिओ शूट करायचे होते. तर मग इथे नवरींचे पूर्ण व्हिडिओ शूट केलेले आहेत. बघू शकता बुद्धविहार किती छान आहे आमच्या गावामधलं. तर मग इथे आहे ना मी थोडा व्हिडिओ काढलेला आहे. तर आता ही माझी बहीण आहे आणि हा माझा आत्याचा मुलगा आहे. तर आता इथे दोघं भाऊ इथं त्यांनी पण त्यांचा पण व्हिडिओ घेतलेला आहे मी. आता कसं आहे माहिती आहे का, आमचा भाऊ खूप लहान होता तेव्हापासून आम्ही याचा खूप लाड करतो, पण आता तो आमच्यापेक्षा बी खूप उंच झालेला आहे आणि तो आमची खूप कॉमेडी करतो. तर आमचा लाडाचा आहे तो खूप. तर असो, तर आता इथे आहे ना आम्ही आलेलो बुद्धविहारात. तर ही माझी बहीण आहे, माझी मोठी ताई आहे, ही माझी अक्का आहे, मोठी आई आणि वहिनी पण आहेत. त्याच्यानंतर मग इथं नवरदेव नवरीण पण आलेले आहेत दर्शनासाठी, कारण नवरदेव नवरीचं शूट होतं इथे बुद्धविहारात, म्हणजे काही फोटो घेतलेले आहे छान छान. तर मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे नवरदेव नवरींचा. आणि सॉरी, मी नवरदेव नवरींच म्हणायला लागलेली आहे, असो, कारण आता काही नाही होत आता इथे तोंडामध्ये. तर चला, तर मग इथे आलेले आहेत, तर यांचा व्हिडिओ टाकलेला आहे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर नक्कीच चेकआउट करजा. तर असो, तर मग आता इथे आहे ना त्याच्यानंतर काही बुद्धविहाराचे काही फोटो घेतलेले आहेत छान छान. तुम्ही बघू शकता की सुंदरसं कलाकौशल्य आहे हे. तर किती छान आणि सुंदरसं पेंटिंग केलेली आहे इथे तथागतांची. तर इथे मी व्हिडिओ घेतलेले आहेत आणि पूर्ण बुद्धविहाराचा पण व्हिडिओ घेतलेला आहे, तर तुम्हाला दुसऱ्या याच्यामध्ये दिसणारच आहे. तर माझी आई आहे, मोठी आई, तर आईचा पण फोटो व्हिडिओ घेतलेले आहेत. आता कसं असते, आता सगळ्यांचेच व्हिडिओ घ्यायला पाहिजेत, आठवण राहते एक त्याच्यामुळं. तर असो, तर त्याच्यानंतर मग मी पण दर्शन घेतलेलं आहे तथागतांचं. आणि माझं कसं आहे माहिती आहे का, आता बुद्धविहारात माझं काही येणं होत नाही, पण मी गावाला आली ना नक्कीच पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणारच आहे बुद्धविहाराचा आणि पूर्ण म्हणजे पूर्ण बुद्धविहार तुम्हाला दाखवणार आहे मी. तर चला असो, व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.